ब्लाऊज कटिंग करून घेतलं आहे, सकाळीच कटिंग करून ठेवलं होतं. तर आता हे मी साधं ब्लाऊज शिवणार आहे आणि शिवायला घेतलं आहे आता मी ऑलरेडी. तर हे पहा, आता इथं मशीनवर एक हे शिलाई मारून घेतली, अशी पॅक करून घेतले. हे टक्स मारायला घेतलेत आता. तर आता हे हे ब्लाऊज आहे ना माझंच आहे, बघते तुम्हाला शिवल्याच्या नंतर अजून दाखवते. तर हा आहे ना पहिला पुढचा पार्ट तयार झालेला आहे एक साईडचा. तर हे पहा, टक्स वगैरे मारून घेतले तर आणि पट्टी पण टाकली, हुकपट्टी ही ही हुकपट्टी, इथं गळा आणि हे टक्स आहेत पुढचे आपले जे असतात ना छातीचे, हे टक्स, आयपट्टी पण आहे. हे पहा, आता दुसरा भाग असाच करून घेते एक साईडचा. ब्लाऊजचे पुढचे दोन्ही पण पार्ट झालेले आहेत शिवून, फक्त आता गळ्याला पायपिंग करायची पुढच्या, नाहीतर हे हा पण हुकपट्टी पण झाली आणि आयपट्टी पण झाली. आयपट्टी आहे ना मी मुद्दाम अस्तरची लावली, कारण हा जी कपडा आहे ना तो फिसकतो, म्हणजे असा निघायला जातो, त्याच्यामुळं कधी अस्तरचीच आयपट्टी लावायची अशा कपड्यांना. मग काय होतं, हुक इकडं असले ना तर इथं आय येतात, त्याच्यामुळं मग काय आय म्हणजे चांगले येतात आणि कपडा पण फिसकत नाही. तर हे पहा, आता दुई पुढचा भाग झाला आहे, अजून गळ्याला पायपिंग वगैरे करायची, नंतर मग पाठीमागचा भाग घेते शिवून. आता अजून हाताचं पण राहिले ते पण दाखवते. तर इथे आहे ना आम्ही बाही तयार केलेली आहे हाताची. हे पहा, दोन बाया झाल्या आता बनून, अस्तर वगैरे लावून झाले. आता ह्या बसून घ्यायच्यात फक्त. हे पहा, अस्तरचं आहे ना तर मग अस्तर लावायला लागतं, त्याच्यामुळे असं पलटी करून पण दाखवते. तर दोन हात आता इथं तयार झाले, तर फक्त आता फिटिंग करायचे. तर आणि पाठीमागचा भाग पण झाला आहे, तो पण तुम्हाला मी दाखवते. ते ना हात शिलाई अजून केली नाही ना आतून, तर असा गळा केला आहे मी ब्लाऊजचा. अजून हात शिलाई राहिली पाठीमागून, हे पण पाठीमागची पट्टी पण टाकली. आता हा झाला आहे पाठीमागचा भाग, पुढचा तर आधी तुम्हाला दाखवलेला आहे मी. आणि हे हात आता हे जॉईन करून घेते. ब्लाऊज शिवून पूर्ण झालेलं आहे, फक्त आता याला आहे ना हुक लावायचे बाकी येतं आणि थोडीशी गळ्याला हात शिलाई करायची. तर हे पहा असं, आणि कमीत कमी एक दीड तासात तर सगळं पूर्ण ब्लाऊज झालं. कपडा तरी होता जरा. हे हे पहा असा गळा शिवला आहे पाठीमागचा.
गळा मला थोडासा आहे ना मोठाच लागतो, त्याच्यामुळं मी गळा थोडासा मोठा शिवते. इथे मशीनवर टाकता आहे ना, तर हे असं गळा गळा शिवलाय पाठीमागचा. तर आता शिवून पूर्ण रेडी झालं आहे, पण अजून लावायचे बाकी आहेत हुक आणि थोडीशी हात शिलाई करायची. ह्याला काय नाडी वगैरे लावली नाही, साधंच शिवलं आहे, पटकन शिवलं आहे कारण गडबड पण आहे त्याच्यामुळं. तर आता तो हुक वगैरे लावून घेते, म्हणजे साडीवर घालायला रेडी. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर आज भाऊबीज आहे, भाऊबीजच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे ना दुपारपासून स्टार्ट केलेला आहे भाऊबीजच्या दिवशी. तर संध्याकाळी आमच्या नणंद पण आल्या होत्या ववाळणीसाठी, भाऊबीजेसाठी, कारण इथे आहे ना आता ववाळायचंच काम चालू आहे. मिस्टरांना तर त्यांच्या भावाला ववाळून घेतात आणि विशालला त्यांना पण ते आता ववाळणार आहेत. त्यांना यायला आहे ना उशीर झाला. आधी त्या बोलल्या की मी येणार नाही, उद्या येईल म्हणून, आणि नंतर मग अचानकच आल्या संध्याकाळी सहा वाजता, सहा साडेसहा वाजले असतील. तर मग म्हटलं बरं झालं आल्या तर, म्हणजे कसं उद्या करण्यापेक्षा आज मुहूर्त चांगला असतो ना, त्याच्यामुळं आजच या. मग त्या पण आल्या. नंतर मग आता वैष्णवीने पण केली नव्हती भाऊबीज सकाळी, ती बोलली बघू संध्याकाळीच करीन. तर आता इकडे विशालला पण ती ववाळून घेते आणि नंतर मग आता त्यांचा पण मुलगा आलेला आहे करण, त्याला पण ती ववाळीन आता, कारण हे तिचे भावच लागतात ना, ते आत्याचा मुलगा म्हणल्यावर तर त्याला पण आता ती ववाळून घेईन. आमच्याकडे ह्या आत्याच्या मुलाला भावच मानते. तर विशालने तिला गिफ्ट आहे ना पैसे दिले, काय आणलं नव्हतं. तर ती म्हणली मला नको काय, तर आणि आत्याच्या मुलाने चॉकलेटचा बॉक्स दिला. तर हे दोघांना पण त्यां तिच्या पाया पडले मस्तपैकी संध्याकाळी ओवाळणी झाल्याच्यानंतर. आणि मग जेवणं वगैरे मी स्वयंपाक आधीच करून ठेवला होता, म्हणलं ते आल्या ना मग स्वयंपाक वगैरे केला, आम्ही आधी जेवणं करून घेतले. आणि त्याच्यानंतर मग आता तो पण पाया पडतोय वैष्णवीचा, ती मोठी आहे ना सगळ्यात. तर आता इकडं वैभव ना बाहेर गेला होता, म्हणलं मला उशीर होईन यायला. तर ते तिची आत्या वैष्णवीची आणि ते खाली फटाकडे वाजायला गेले होते. तर आता इथं मी दुसऱ्या दिवशी सकाळी आहे ना म्हणलं चला मला पण जायचं आहे जरा बाहेर, म्हणजे आम्हाला थोडंसं कुठं जायचं आहे, लांब जाणार आहेत आम्ही. तर म्हणलं हे साई काढून ठेवली होती. तर आता ही साई आहे ना मी विरजू घातली होती काल, आणि विरजल्याच्या नंतरच मग हे करून घेतली, एक दिवस ठेवली. आणि हे घरच्या घरीच तूप बनवायचं काम चालू आहे माझं, कारण साई पण निघते मग वायाला जाण्यापेक्षा थोडी थोडी करून मी फ्रीजमध्ये ठेवते आणि मग एकदम असं विरजण टाकते, एक दिवस ठेवते आणि मग त्याच्यानंतर मग तूप करायला घेते.
तर आता आम्हाला पण बाहेर जायचं आहे ना, म्हणजे गावाला जायचं आहे आम्हाला जरा फिरायला. तर म्हणलं हे तूप पण करून घ्यावा, कारण परत आठ दिवस मोडतील आणि कुठं जायचं आहे आणि ते पण तुम्हाला मी नंतर सांगन. तर हे पातेले आहे ना तूप कडून काढायला ठेवते याच्यामध्ये. लोणी आता मी काढून घेते आणि पातेल्यात टाकते, कारण आलमिलच्याच पातेल्यामध्ये ना तूप काढायला लागतं, स्टीलच्या पातेल्यात नाही काढायचं. तर हे पहा वर असं मस्त लोणी आलेलं आहे. आणि ज्याला घरी तूप बनवायची ना तर त्यांनी म्हशीचं दूध आणायचं, वरची साई साई काढून घ्यायची, जरा आधी चांगलं तापवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं थंड झाल्या मग बरोबर ते साई आहे ना वरती येते. मग ती साई काढून घ्यायची एका पातेल्यात किंवा कशात तरी साठवून ठेवायची थोडीशी जास्त होईसपर्यंत, आणि नंतर मग तूप बनवायला घ्यायचं. तर तूप बनवताना फक्त थोडीशी कोमट करून त्यात दही टाकलं होतं, एक दिवस ठेवली लगेचच असं थोडंसं घुसळून घेतलं की लगेचच त्याची पूर्ण लोण्याचं आहे ना वरती आलं आणि खाली ते बेरी राहिली. तर आता मी कडून घेते आणि कढील्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवते किती मस्त तूप होते. कारण विकतचं पण आणतो आम्ही कधी कधी, पण घरचं जर असलं तर मग विकतचं आणायची गरज नाही ना, दुधाला तर पैसे लागतातच. तर मग दूध पण होतं आहे चहा पाण्याला त्याला आणि तूप पण निघत आहे थोडंफार. आता ह्याला कमीत कमी पावशेरच्या जवळजवळ दीड पावशेर तूप निघेल एवढूशाला. मग बा जर आणायला गेलं दीड पावशेरला तर किती पैसे, तीनशे चारशे रुपये पाव किलोला लागतात, तीनशे तरी लागतात एक पाव किलोला. चांगल्या ह्याचं तूप क्वालिटीचं घ्यायचं म्हणलं तर. आता हे ह्यातलं फक्त ते ताकासारखं असतं ना ते मी बाजूला काढून टाकते आणि लोणी घेते. हे आता साईडला ठेवलं आहे मी काढून लोणी. हे ताक हे बघते ह्याची कढी करते, कारण ह्याला मी गरम केलं तर मिरच्या टाकलं होतं ना, त्याच्यामुळे हे पण दुधाचंच झालेलं आहे. तर इथं आता हे मी गरम करायला ठेवते, म्हणजे ते आपलं तूप एकीकडं होईल आणि बेरी एकीकडं होईल, तूप वर येईल आणि बेरी खाली बसेल. त्याच्यानंतर मग तुम्हाला परत दाखवते की कसं तयार होते तूप. एवढं सोपं पद्धत आहे आणि भांडे पण खराब होत नाही, हात पण लावायची गरज नाही. मी फक्त त्या चमच्याने आणि ते रवीसारखे फिरवायचं ते पीठ वगैरे मी त्याने फेटून घेत असते. फक्त पातेलं वर ठेवून द्यायचं. हे पहा लगेचच तूप निघायला लागले, बरोबर बेरी खाली बसणार आणि तूप वर येणार. तर याला असं लय फिरवायची पण गरज नाही लागत, फक्त एक दोन वेळा असं चमचा फिरवून घ्यायचा, त्याच्यानंतर चमच्याचं पण निघतं. आता हे एवढेच दोन भांडे खरका खराब झाले तर हात पण लावायची गरज नाही लागली, मस्त असं पा तूप पण निघालं. एवढा त्याचा खूप सुंदर असा वास येत होता. तर आता मी हे तूप आहे ना थंड करायला ठेवलं होतं झाल्याच्यानंतर, तर आता बघा वतून घेते आणि चाळणीने गाळून घेते. तर आता हे काढून घेते, मस्त तूप झालं आहे असं. हे कमीत कमी थोड्या दिवसाचंच आहे, पाच सात दिवसाच्या दुधाचं, पण आम्ही रोज दूध आणत नाही, दिसाड आणतो, त्याच्यामुळे हे पंधरा दिवसाचं पकडलं आहे मी. तर आता मी चाळणीने गाळून घेते आणि मस्त झाकून ठेवते. पण त्याची बेरी असते ना ती काय करायची, थोडीशी अशी पातीलं वाकडं करून ठेवायचं, मग अजून त्यातलं तूप सगळं निथळून निघतं. तर हे पाव किलोचे.